अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या वतीने नुकताच मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये पंचेचाळीस पेक्षा अधिक नागरिकांचे हरवलेले, चोरीला गेलेले मोबाईल फोन त्यांना परत करण्यात आले. दिवाळीच्या मुहूर्तावर आपले हरवलेले, चोरीस गेलेले मोबाईल फोन परत मिळाल्याने पोलिसांकडून आपल्याला जणू दिवाळी भेट मिळाली अशी भावना व्यक्त करत नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. सोमवारी अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या उपस्थितीत नागरिकांना त्यांचे मोबाईल फोन शोधून परत देण्यात आले. अंबरनाथ पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोबाईल फोनचे I M E I number, cyber विश्लेषण आणि लोकेशन ट्रॅकिंगच्या सहाय्याने हे मोबाईल हस्तगत केले होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे हरवलेले मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश मिळाले. यामध्ये काही मोबाईल हे इतर राज्यातून देखील ताब्यात घेण्यात आले. या मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील विश्वास अधिक बळकट झाला आहे. आपले हरवलेले, चोरीस गेलेले मोबाईल मूळ मालकांना परत मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय.
अ, आपल्याकडे दोन हजार एकवीस ते पंचवीस या दरम्यान जवळजवळ एकशे बे ब्याऐंशी मोबाईल जे आहेत अंदाजे मिसिंग प्रॉपर्टीमध्ये रजिस्टर आहेत. त्यामध्ये अ, आपण सर्व मोबाईल जे आहेत ते सी I R portal जे केंद्र सरकारचं पोर्टल आहे त्या पोर्टवर पोर्टलवर आपण रजिस्टर केलेले आहेत. त्यापैकी आपल्याला आजपर्यंत पंचेचाळीस मोबाईल आत्ता आपल्याला प्राप्त झालेले होते. त्या पंचेचाळीस मोबाईलच्या हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आज अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित केला होता. अ, एखादी वस्तू गहाळ झाल्यानंतर आजपर्यंतची लोकांची एक ओरड असते की आपल्याला ती परत मिळत नाही, परंतु आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आम्ही त्यांचे जे बहुमूल्य मोबाईल वस्तू आहे त्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा डाटा असू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर असू शकतात किंवा त्यांचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असू शकतात. अशा वस्तू कोणत्याही अडचण न येऊ देता किंवा त्याचा कुठेही गैरवापर न होऊ देता ते मोबाईल आम्ही परत करू शकत आहोत.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार?
अ, नागरिकांना या बाबतीत हेच आवाहन करण्यात येईल की ज्यावेळेस तुमची एखादी वस्तू गहाळ होते तर तात्काळ पोलीस स्टेशनला त्या अनुषंगानं मिसिंग रजिस्टर करावी. जर मोबाईल चोरी गेला असेल तर त्याबाबतीत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या अनुषंगानं आपला पोलीस स्टेशनला फॉलोअप ठेवण्यात यावा.